हा बघा, हा छोटा घाट, याला बालघाट म्हणतात. हा बालघाट एकदम अरुंद आणि वन वे. इथे थोडे वाहनं सावकाश चालवावं लागतात आम्हाला. तुम्ही बघू शकता रस्ता कसा आहे. हे मराठवाडा आणि खानदेशची बॉर्डर म्हणतात त्याला.
डिटेल नको सांगू तुम्हाला, कमेंटमध्ये विचारा आम्हाला आमचा हॉस्पिटल कसं आहे, काय झालं.
हा, अजिंठ्याच्या नंतर हा रस्ता, हा जो रस्ता आहे याचा वापर शिवकालीन शिव अं, शिवकालीन इसवी सन सोळाशे मध्ये खूप व्हायचा, कारण की हा जो रस्ता आहे हा निजामांनी बांधलेला रस्ता आहे. सॉरी, निजामांना नाही, मुघलांनी बांधलेला रस्ता आहे. हे आमचे ड्रायव्हर मामा समाधान भाऊ.
एक नंबर, एक नंबर जागा आहे मित्रांनो, इथं या एकदा. अगर जिंदगी में ये नहीं देखा तो कुछ नहीं देखा. आणि डुबकी मारायचं मन झालं तर समोर समुद्र बी आहे.
हा जो तुम्ही तलाव बघताय समोर, हा खूप जुना तलाव आहे. याच्या ह्या तलावामध्ये बाराही महिने पाणी असतं. तुम्ही हा जो तलाव बघताय ना, हा जो तलाव आहे हा खूप पूर्वीचा तलाव आहे. ह्या तलावामध्ये बाराही महिने पाणी असतात. विशेष ह्या तलावाची खोली खूप कमी आहे, साधारणतः बारा ते तेरा फूट तलावाची खोली आहे. आणि हा जो तलाव आहे हा जो मुघलकालीन तलाव आहे, कारण की इथूनच साधारणतः आठ ते दहा किलोमीटर अंतरावर अजंठा नावाचं गाव आहे. तेथील राजांनी हा तलाव खोदलेला आहे असं याची नोंद याच्यात सापडते
इतिहासामध्ये.
इतिहासामध्ये.
बाहों में भर लूं तुझको, अब गाडी.
हम्म. रस्ता तुम्ही समोर बघू शकतात कसा आहे. हे बघा, हा टर्न, याला you type turn म्हणतात. Yes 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 turn, yes turn. हे गावडी.
अत्यंत सुंदर आणि मनमोहक दृश्य आपण बघतोय. मी प्रथमच इकडे आलोय, येणार नव्हतो पण मित्रां मित्रांनी सांगितलंय की जाऊन बघ कसं आहे, म्हणून इकडे आलोय, बघतोय. खूप छान आहे.
याचा याचा पूर्ण व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे म्हणून मित्रांनो युट्यूब.
याचा आपण पूर्ण व्हिडिओ बनलेला आहे युट्यूबला, आपण बघू शकता. आणि काही माहिती, काही अडचण असेल तर कॉमेंट करून विचारू शकता. हे बघा केळीचे मळा. आता आपण मराठवाडा सोडून खानदेशला आलोय.
मला घे, मला घे. हा, कसं वाटली जागा? एक नंबर.
अप्रतिम असं निसर्गरम्य वातावरण.